बारामतीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेली माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे आज मतदान पार पडतंय. आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे ब वर्ग संस्था प्रतिनिधी म्हणून या निवडणुकीच्या आराखड्यात आहेत. एकूण चार पॅनल या निवडणुकीच्या आराखड्यात उतरले असून अजित पवारांच्या विरोधात माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सहकार महर्षी चंद्रराव तावरे आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या नेतृत्वातील पॅनल देखील मैदानात आहेत. एकवीस जागांसाठी नव्वद उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास सभासद आपला मतदानाचा हक्क या सगळ्यात बजावतील. माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण सदतीस गावे येतात आणि सदुसष्ट मतदान केंद्रावरती मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीची चोवीस जूनला मतमोजणी होईल आणि घोषित होईल कोण या पॅनलचं अध्यक्ष असेल. आणि मतदान प्रक्रियेला सुरुवात झाल्यानंतर काही वेळातच सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी देखील मतदान केलंय. पण या सगळ्यात आपण फक्त अपडेट जाणून घेणार नाहीये, तर यंदाची निवडणूक ही अत्यंत लक्षवेधी का ठरली आहे, मालेगाव साखर कारखान्याची निवडणूक अजित पवारांसाठी महत्वाकांक्षी का आहे, बारामतीतील राजकारणाचे सत्ता केंद्र असणारी या निवडणुकीत शरद पवारांनी काय राजकीय डावपेच खेळलेत आणि निवडणुकीआधी अजित पवारांना कसली भीती आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मालेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामती तालुक्यातील शेतकऱ्यांचा आर्थिक कणा आहे. हा कारखाना आपल्या सभासद शेतकऱ्यांना ऊसाचा सर्वोत्तम दर देतो आणि त्यांची आर्थिक स्थिती, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती भक्कम करण्यामागे कारखाना अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. काही आर्टिकलमध्ये मिळालेल्या माहितीनुसार जर या कारखान्याने ठरवलं की शेतकऱ्यांना ऊसाला जास्त दर द्यायचा आहे शेतकऱ्यांसाठी, तर इतर कारखान्यांना देखील ऊसाच्या दरात वाढ करायला लागते. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात तब्बल सदतीस गावांचा समावेश आहे आणि सदतीस गावांचं राजकारण जे आहे बारामतीमधील ते या कारखान्याला अवलंबून आहे आणि एकोणीस हजारहून अधिक सभासद आहेत. हे सभासद म्हणजे कारखान्याचे भागधारक असतात ज्यांचा ऊस या कारखान्यात गाळला जातो. तब्बल नव्वद उमेदवार रिंगणात असून या निवडणुकीसाठी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत निवडणुकीचं आज मतदान पार पडतंय. आता यंदाची निवडणूक ही अत्यंत लक्षवेधी का ठरले हे मी तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांच्यात मुख्य लढत होणार आहे.
अजित पवारांनी एक दोन वेळा नाही तर सहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रम तर केलाय, पण असं असतानाही त्यांना वेध लागले ते बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदाचे. अजित पवारांनी माळेगावची निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे, तर अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाची कसोटी देखील लागली आहे. ही साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक असून एकूण चार पॅनल आणि काही अपक्ष उमेदवार या सगळ्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा श्री नीलकंठेश्वर पॅनल हा त्यांच्या पॅनलचं नाव आहे, श्री नीलकंठेश्वर पॅनल, आणि पंच्याऐंशी वर्षीय चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल हा दुसरा पॅनल आहे जो या निवडणूक रिंगणात आहे. स्वतः शरद पवार गटाचा बळीराजा शेतकरी सहकार बचाव पॅनल आणि चौथा कष्टकरी शेतकरी संघर्ष समिती हे प्रमुख चार पॅनल निवडणुकीचा धुरळा उडवत आहे. असं म्हटलं जात आहे जो शरद पवार गट आणि संघर्ष समितीचा पॅनल आहे त्यामुळे अजित पवार यांना फटका बसणार की चंद्रराव तावरे जे सहकार बचाव शेतकरी पॅनलकडून लढतायत त्यांना फटका बसणार, याची उत्सुकता सर्वांना आहे. म्हणजे जे दोन महत्वाचे चंद्रराव तावरे आणि अजित पवार यांच्यामध्ये जी मुख्य लढत होते असं म्हटलं जातंय, त्यामध्ये हे जे दोन पॅनल आहे, एक शरद पवार गटाचे आणि दुसरा जो पॅनल आहे तो, त्यामुळे या दोघांना कुणाला या दोघांमध्ये कुणाला फटका बसतोय हे या निवडणुकीत बघण्यासारखं असणार आहे. अजित पवार यांनी तर स्वतःची उमेदवारी जाहीर करत मीच चेअरमन होणार असं स्पष्ट करताच या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. त्यांच्या विरोधात चंद्र चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांनी प्रभावी प्र, प्रचार केलाय आणि त्यांच्या विरोधात अजित पवारांना दहा ते बारा सभा देखील घ्याव्या लागल्यात. रंजन तावरे आणि चंद्रराव तावरेंनी देखील आपल्याच पॅनलचा चेअरमन होणार असा प्रतिदावा केलाय. म्हणजे अजितदादांनी जो दावा केलाय त्याला हा त्यांचा देखील प्रतिदावा आहे. आता विशेष बाब म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपात प्रवेश करणारे चंद्रराव तावरे हे पवार कुटुंबियांचे जुने विरोधक आहेत. त्यांनी या निवडणुकीत सहकार बचाव शेतकरी पॅनल उभं केलंय. याशिवाय स्वतंत्र उमेदवारांचं एक पॅनलही निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्यामुळे ही चौरंगी निवडणूक जी आहे ती झालेली आहे. तावरे हे अजितदादांचे कट्टर राजकीय विरोधक म्हणून तालुक्यात ओळखले जातात. तावरेंनी सहकार शेतकरी बचाव पॅनलच्या माध्यमातून अजितदादांसमोर आव्हान उभं केलंय आणि या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक दिग्गजांनी मतदान देखील केलंय. शरद पवार यांनी जेव्हा मी व्हिडिओ करतोय तोपर्यंत तरी मतदानाचा हक्क बजावलेला नाहीये, त्यामुळे ते मतदान करणार की नाही याची उत्सुकता आहेच. तर ही निवडणूक लक्षवेधी का आहे, तर या निवडणुकीत अजित पवारांसमोर दोन आव्हान आहेत. एकीकडे पारंपरिक विरोध विरोधी असणारे तावरे, तर दुसरीकडे कुटुंबातूनच अजित पवारांसमोर आव्हान आहे पुतण्या युगेंद्र पवार यांचं. बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून युगेंद्र पवार जे आहे ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार सुमारे चाळीस वर्षानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यामुळे ही निवडणूक बारामतीत चर्चेचा मुख्य विषय ठरले. आणि अजितदादा रिंगणात असतील तर नाट्यमय घडामोडी तर ठरलेल्याच असतात, ज्यामुळे ही लढत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपेक्षा कमी नाहीये असं देखील म्हटलं जात आहे. तुम्हाला अजित पवार यांच्या श्री नीलकंठेश्वर पॅनल बाबत थोडी माहिती सांगतो. उपमुख्यमंत्री अजित पवार हे मालेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत स्वतः संचालक पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील श्री नीलकंठेश्वर पॅनलने आपले एकवीस उमेदवार जाहीर केले. या घडामोडीनंतर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी देखील बळीराजा सहकार बचाव पॅनलचे एकवीस उमेदवार जाहीर केले. त्यामुळे बारामतीच्या पारंपरिक पवार गडावर आता काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष देखील उभा ठाकलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर पहिल्यांदाच अजित पवार रिंगणात आहेत. याआधी अजित पवारांनी इंदापूर येथील छत्रपती सहा सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवली होती. सहकारी साखर कारखान्यांमधूनच राज्यातील अनेक नेत्यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली, त्यापैकी अजित पवार हेही एक नेते होते. विशेष म्हणजे गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीतही बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत झाली होती. बारामती विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी युगेंद्र पवार यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला होता. आता त्यामुळेच इकडे काय होतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की यामध्ये जर असं झालं की पुन्हा काहीतरी कोण कुणाला हरवतंय, त्यामुळे पवार गटांमध्येच म्हणजे राष्ट्रवादीमध्येच जी एक वर्चस्वाची लढाई आहे ती या निवडणुकींमध्ये दिसून येणार आहे. मालेगाव सहकारी साखर कारखान्यावर दीर्घकाळापासून पवार कुटुंबाची सत्ता राहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुभंगल्यानंतर अजित पवार हे संपूर्ण सहकारी संस्थावर प्रभाव ठेवून होते. दोन हजार एकोणीस मध्ये मालेगाव कारखान्याच्या संचालक मंडळाने लोकसभा व विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना जाहीर पाठिंबा दिला होता आणि या आता मात्र मंडळातील अनेकांचा झुकाव जो आहे तो शरद पवारांकडे असल्याचं माध्यमांमधून सांगण्यात येते. सभासद शेतकऱ्यांना उत्कृष्ट मोबदला देणारा कारखाना म्हणून मालेगाव सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असतं. बारामतीत ही लढत केवळ कारखान्यापुरती मर्यादित न राहता संपूर्ण तालुक्यातील सहकारी राजकारणाची दिशा ठरवणारी ठरू शकते. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवार यांना भीती आहे की जर त्यांनी ही निवडणूक लढवली नाही तर शरद पवार व त्यांच्या पॅनलचं मतविभाजन होऊन तावरे यांच्या पॅनलचा विजय होऊ शकतो, ज्यामुळे भाजपला तावरे यांच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात पाय रोवण्याची संधी मिळू शकते.
व्हिडिओच्या शेवटीला काय तर मालेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत काका विरुद्ध पुतण्या आणि पवार कुटुंबीय विरुद्ध तावरे कुटुंबीय अशी रंगतदार लढत होते. रंजन तावरे यांचे पुत्र अजिंक्य तावरे म्हणतायत, आमची लढाई ही सहकारी चळवळीच्या मूळ तत्वांना वाचवण्यासाठी आहे, ज्याला पवार कुटुंबियांनी आतापर्यंत उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. काका असो वा पुतण्या, दोघांमध्ये आम्ही कोणताही भेदभाव करीत नाही. आमचं लक्ष फक्त पवार कुटुंबियांच्या वर्चस्वाला थांबवणं आहे, म्हणजे भाजप विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी अशी ही निवडणूक देखील एक अंतर्गत निजी निवडणूक आहे अशी देखील ती म्हटली जाते. आणि त्यासाठी अजित पवारांनी देखील आक्रमक प्रचार केलाय. संचालक पदासाठी उमेदवारी अर्ज भरल्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामतीत तळ ठोकून बसले होते. या निवडणुकीत नीलकंठेश्वर पॅनलच्या विजयासाठी ते आक्रमकपणे प्रचार करताना देखील दिसून येत आहेत. दुसरीकडे युगेंद्र प्रवा-, पवार जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखालील बळीराजा सहकार बचाव पॅन-, पॅनलनेही जोरदार प्रचार सुरू केलाय. बारामतीतील काही स्थानिक रहिवाशांनी त्यांचे मत सांगताना म्हटलंय, ही लढाई सत्ते इतकीच पैशांसाठीही आहे. दादा अजित पवार यांचे समर्थक अनेक खाजगी कारखाने चालवतात. मालेगाव सहकारी साखर कारखान्याने जर शेतकऱ्यांना ऊसाचा दर जास्त दिला तर इतर कारखान्या देखील इतर कारखान्यांना देखील त्यांचे दर वाढवावे लागतील. म्हणूनच अजित पवार हे मालेगाववर नियंत्रण ठेवू इच्छित आहे. बारामतीतील ही निवडणूक फक्त स्थानिक नाहीये तर राजकीयदृष्ट्या राज्याच्या राजकारणासाठीही महत्त्वपूर्ण ठरते. या निवडणुकीत कोण बाजी मारणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. माळेगाव कारखाना हा शरद पवार यांनी उभारलेला असं मानलं जातं, पण सध्या अजित पवार यांचं त्यावरती वर्चस्व आहे. ही निवडणूक बारामतीत कोणाचा दबदबा कायम राहील हे ठरवणार आहे. या बाबतीत काही दिग्गजांचे देखील प्रतिक्रिया आले आहेत, ते आपण पाहूया. आणि व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काय वाटतं यावरती हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगणार आहात आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण प्रतिक्रिया पाहूया आणि व्हिडिओ संपवूया.
दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
काय तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कोणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे. आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच सदोतीस गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर बारामती दोन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे. आणि मी इथलं पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतो आहे, त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्याकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी ह्याच्यात लढतायत त्या सगळ्या ऐंशी का नव्वद कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे. कुठलाही कारखाना असेल तर त्याच्यात पारदर्शक कारभार ही एक महत्त्वाची गोष्ट असते आणि त्याच्याबरोबर हमी भाव आणि नवीन तंत्रज्ञानात होणारे बदल ते आत्मसात करून आपल्या इथे पुढे बदल घडवणे.